आठ महिन्याआधी पाच कोटी रुपये खर्च करून बांधलेला पुतळा पडला. यामध्ये भ्रष्टाचाराने बरबटलेल्या महाराष्ट्र सरकारचा धामणगाव रेल्वे तालुका महाविकास आघाडीतर्फे जाहीर निषेध करण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्राची अस्मिता असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांनी उभारलेले गडकिल्ले चारशे वर्षानंतरही समर्थपणे उभे असून महाराजांच्या कार्याची साक्ष देत आहेत. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत, भारतीय नौदलाचे जनक छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा सिंधुदुर्ग किल्ल्याजवळ गेल्या आठ महिन्यांपूर्वी उभारण्यात आला. या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण पंतप्रधान व महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री व मंत्री यांच्या हस्ते करण्यात आले. पाच कोटी रुपये खर्च करून या बांधलेल्या पुतळ्याचे व सौंदर्यीकरण करण्याचे आठ महिन्यातच कोसळले. एकूणच पुतळा बांधकाम करताना अतिशय निकृष्ट दर्जाच्या बांधकामाचे साहित्य वापरण्यात आले. शिवछत्रपती महाराजांच्या पुतळ्याच्या सौंदर्यीकरणामध्ये भ्रष्टाचाराने बरबटलेल्या महाराष्ट्राच्या सरकारचा महाविकास आघाडी धामणगाव रेल्वेतर्फे जाहीर निषेध करून शिवछत्रपती महाराज चौकामध्ये सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. नंतर तहसीलदार धामणगाव रेल्वे येथे झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावी व दोषींवर तात्काळ कारवाई करून त्याला अटक करावी व सार्वजनिक बांधकाम विभाग व सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, असे निवेदनात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी म्हटले आहे. यावेळी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सरचिटणीस परीक्षित वीरेंद्र जगताप, पंकज वानखडे, श्रीकांत गावंडे, नरेंद्र देऊळकर, निलेश मुंदाने, सच्चिदानंद काळे, मंगेश ठाकरे, अशोक कुचेरिया, संतोष गावंडे, गोपाल मोकलकर, अमोल पवार, अतुल चौधरी, मुकुंद माहुरे, संजय शेंडे, नंदकुमार मानकर, रवी डबले, सुधीर शेळके, राजेंद्र पाडेकर, राजेश पुरोहित, दिवाकर राऊत, ऋषी जगताप, गजीवन गाडगे, निखिल रोंगे, वैभव पावडे, अज्जू पठाण असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.